आता हे जे अर्जुननं भाषण केलं आज, हे मला अर्जुन अगोदरच लय दिवसात कळत होतं, असं ना असं कधी न कधी बोलशीलच तू म्हणून, नक्की बोलशील मला वाटलं होतं. ज्या दिवशी कैलास गोरंट्यालना प्रवेश केला म्हणलं आता अर्जुनचं भाषण बदलणार आहे. पण हे बघ, तो माझ्या एका मित्राचं नुकसान करून टाकलं आज. अरे भाऊ, मागच्या निवडणुकीत मला सांगा सगळे जालन्यावाल्या हो, भाजप कधीच अध्यक्षपदाची निवडणूक लढली नाही या जिल्ह्यात, या शहरात, एकदाही लढलं नाही. मी म्हणे यायला तुम्ही घ्या, मी राज्याचा अध्यक्ष होतो, कुठं युत्या झाल्या नाही, मी जालन्यात युती केली, त्या ठिकाणी युत्या फिसकाटल्या, पण मला मी राज्याचा अध्यक्ष भाजपचा आणि माझ्या जिल्ह्यात जर युती झाली नाही तर मला ते कोणीतरी प्रश्न विचारतील तर माझं उत्तर नाही काही. आणि आम्ही इथं युती केली, हे म्हणले आम्ही उभं राहत नाही शिवसेनेकडून, आणि आम्ही तर म्हणलं आमचा हा हक्क हक्कच नाही, अधिकारच नाही, आम्ही कधी लढलोच नाही. भास्करला करा म्हणजे तुमच्या मनानं करा, असं कसं करा? आम्हाला आमची ताकद माहिती आहे. आम्ही पहिला खडा टाकून पाहतो, दपकन वाजलं खोले, गुदकून वाजलं तर अर्धे उथळे, आम्ही खडा टाकून पाहिला. आता तुमचं आणि कैलासचं काय बोलणं झालं तर भगवान जाणे दोघायचं तिघायचं. आम्ही यशस्वी माघार घेतली आणि बाजूला झालो. माझं एकच म्हणणं तुम्हाला सगळे नेते इथे अरविंदराव नव्हते ते बी आले, काही करा, जिल्ह्यामध्ये एकत्र या, एकत्र लढा, आणि ज्याचं सरकार आहे आपलं त्याची जिल्हा परिषद आणा, महापालिका आणा, नगरपालिका आणा, फुकट प्रचाराला येईन सगळ्याच्या, येईल मी प्रचार सगळ्याच्या, बोलवा नका बोलवू, काही माझा धंदा आहे तो, आता दुसरं काही येणार बी नाही मला. एखाद्या माझ्या विरोधकाला उभं करा, आता विरोधक आहेच कोण माझ्याचा, कोणाला उभं करा? मी अरविंदरावच्या प्रचाराला गेलो होतो, मॅडमला उभं केलं तेव्हा भाजपकडूनच होते त्या, आणि हे सांगतो ना त्या भाजपकडून होत्या, यांना पार्टी बदलली तरी मॅडम भाजपच्या बाजूने राहिली. ही गोष्ट लक्षात घ्या, मॅडम भाजपच्या बाजूने राहिली, पार्टी बदलली तरी.
त्याच्यामुळं जिल्ह्यातलं वातावरण चांगलं आहे, हवागण चांगली आहे. आमचे प्रमोद महाजन एक उदाहरण द्यायचं, हवा चांगली आहे पण सायकल पंक्चर झाली तर तुम्ही सायकलीचं तोंड जर का त्या हवेच्या दिशेनं केलं तर पंक्चर नाही जोडल्या जाणार. तुम्हाला टायर खोलावं लागल, तुम्हाला ट्यूब खोलावं लागल, तुम्हाला त्या ट्यूबमध्ये हवा भरावं लागल, टोपल्यात पाणी घ्यावं लागल, दोन्ही बाजून ते दाबावं लागल, कुठं बुडबुडा निघतो, मग घासावं लागल, मग सोल्युशन आणावं लागल, मग ते द्यावं लागल आणि पुन्हा टायरमध्ये हात घालून पाहावं लागल कुठं काटा लागतो का हाताला. सायकल चालवलेले माणसं आहेत आता, आता नवीन जनरेशनला माहीत नाही आहे.
बारा बक्षाचा पाना, बारा बक्षाचा पाना.
हा ते वेगळं आहे. ते हात घालून पाहावं लागेल काटा आहे का, आणि मग ते ट्यूब घालावं लागेल आणि मग हवा मारावं लागेल पंपाना. हवा मारल्याच्या बाद बी वालपिनला थोका लावून पाहावं लागेल कुठं बुडबुडा निघतो. तर आपल्यात फक्त बुडबुडा पा निघतो का थोका लावून पाहावं लागेल आपल्याला. तसं प्रमोद महाजन जे की तुम्हाला सायकलमध्ये हवा भरायच्यानंतर पंप लागन, टोपलं लागन, सोल्युशन लागन, ही यंत्रणा आहे, ही, ही लागल. तशी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीला जर कधी ह्या संस्था ताब्यात घ्यायच्या असेल तर ही सारी जी यंत्रणा आहे ही यंत्रणा आपल्याला कामाला लावावं लागेल. ही यंत्रणा कामाला जर लागली तर यांचं लक्ष आपल्याकडे आहे, आपण कसे वागतो, नजरा यांची आपल्याकडे आहे.